नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई, तुम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार आता अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडणं जोडली जाणार आहे आणि आता अंगणवाडीमध्ये या शैक्षणिक सत्रापासनं जो एन ई पीचा जो सिलेबस आहे तर तो new education policy, national education policy लागू होणार आहे आणि त्या संदर्भाने तुमच्या मनामध्ये काही प्रश्न होते, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण घेणार आहोत. बघा, पहिला प्रश्न असा आहे तुमच्या मनामध्ये की एस सी आर टीप्रमाणे प्रशिक्षण आता सर्व अंगणवाडी सेविका ताईंना कधी देण्यात येणार आहे आणि हे प्रशिक्षण मदतनीस ताईला सुद्धा मिळणार आहे का, याच्यासाठी किती महिन्याचा कोर्स असावा लागणार आहे आणि जर परीक्षा झाली तर ती कशी असणार आहे, परीक्षेमध्ये नापास झालं तर काय, प्रमाणपत्र जर नाही मिळालं तर तुम्हाला अंगणवाडीला जी जिल्हा परिषदला किंवा जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये होणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवता येणार की नाही किंवा त्यामध्ये तुम्हाला सेवा मिळणार की नाही, हाही प्रश्न बहिणींच्या मनामध्ये होता. पुढचा प्रश्न आहे की नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पद्ध प्रमाणे कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे, अंगणवाडी झेडपी शाळेमध्ये जाईल का आणि जर जाईल तर कोणत्या अंगणवाडी जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार आहेत किंवा किती अंगणवाड्यांचं शिफ्टिंग किंवा स्थानांतरण त्या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे की जर समजा प्रशिक्षणामध्ये आमच्या बहिणी फेल झाल्या तर मग नेमकं काय होईल, मदतनीस ताईला सुद्धा ट्रेनिंग राहील का, मुख्याध्यापक हे अंगणवाडी सेविकांचे सर्वे सर्व असणार आहेत का, त्यानंतर आधारशिला बालवाटिका म्हणजे नेमकं काय आहे, जिओ टॅगिंग कधी आणि कशा पद्धतीनं करायचं आहे, कधीपासून हे जिओ टॅगिंग सुरू होणार आहे आणि ते कधीपर्यंत आपल्याला फिनिश करायचं आहे आणि नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार आपल्याला कधीपासून शिकवायचं आहे, त्याचसोबतच ह्याचं मूल्यमापन कोण करणार आहे आणि कशा पद्धतीनं करणार आहे, जादुई पिटारा म्हणजे नेमकं काय असणार आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते साहित्य देण्यात येणार आहेत आणि त्या साहित्यांचा वापर कशा पद्धतीनं करायचा आहे, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे जी आहे किंवा आपल्या राज्य शासनाची जी संशोधन परिषद आहे त्यांचा आणि आपला महिला व बालकल्याण विकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या I C D S ह्या सगळ्या योजनेंचा कशा पद्धतीनं एकसूत्री कारभार चालणार आहे ह्या सगळ्यांबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बहिणींनो, पहिली मी तुम्हाला माहिती अशी सांगतो की बघा, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अंगणवाडी जी आहेत आता थेट जे जिल्हा परिषद शाळा आहे किंवा एखादी शाळा महाविद्यालय असते त्यांच्यामध्ये जशा पद्धतीनं एज्युकेशनल सगळ्या बाबी चालू असतात अगदी तशाच पद्धतीनं आता आपल्याला अंगणवाडीमध्ये सुद्धा तो करायचा आहे. तर आधारशिला बालवाटिका नावाचा जो नवीन अभ्यासक्रम आपल्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयार केलेला आहे, ज्याला आपण S C E R T असं म्हणतो, बरोबर आहे की नाही, म्हणजे स्टेट एज्युकेशनल काउन्सिल, माफ करा, state council for education and research and training ते जे आहे तर त्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आता ट्रेनिंग मिळणार आहे. मग हे प्रशिक्षण मिळाल्याच्या नंतर आपल्या अंगणवाडी सेविकाताईंना एक सर्टिफिकेट मिळणार आहे. बघा, पहिला प्रश्न मी क्लिअर करतो की हे जे प्रशिक्षण आहे तर ते कोणाला मिळणार आहे, आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना मिळणार आहे. आता हे जे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत सध्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्या संदर्भामधील नोटिफिकेशन येऊ शकतं आणि एक तुम्हाला एक टाईम बाउंड दिला जाऊ शकतो की हे प्रशिक्षण तुम्हाला एवढ्या वेळेमध्ये पूर्ण करायचं आहे. मग तुम्हाला विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत काय शिकवायचं आहे, त्यांच्याकडनं कोणती शैक्षणिक मूल्य तुम्हाला त्यांच्यामध्ये निर्माण करायचे आहेत, नेमक्या कोणत्या अध्ययन निष्पत्ती तुम्हाला विद्यार्थ्यांकडून करून घ्यायच्या आहेत, तुम्ही नेमकं त्यांना काय शिकवायचं आहे, सिलेबस कशा पद्धतीचा असणार आहे, हा सिलेबस विद्यार्थ्यांना शिकवताना तुम्हाला कोणत्या गोष्टींचा, कोणत्या साधनांचा, कोणत्या बाबींचा, कोणत्या एज्युकेशनल एड्सचा वापर करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला शिकवलं जाईल. कशामध्ये हे सर्वच्या सर्व होईल तुमचं प्रशिक्षणामध्ये. प्रशिक्षणच अशा पद्धतीनं राहील की ते तुम्हाला एकतर फिजिकल पद्धतीनं होईल किंवा ऑनलाईन पद्धतीनं होईल किंवा होऊ शकतं की दोन्हीही पद्धतीनं होईल. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला ते एका ठिकाणी बोलवतील आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतील की तुम्हाला नेमकं हे जे पुढचं शैक्षणिक वर्ष आहे पंचवीस सव्वीस यामध्ये नेमकं तुम्हाला कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा एनरोल विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं करायचं, एनरोल करताना आईवडिलांकडनं कोणते कागदपत्र घ्यायचे आहेत जे आतापर्यंत आपण घेत होतो ते तशाच पद्धतीनं राहतील की थोडेसे वेगळे राहतील. त्याच्यानंतर मुलगा पहिल्या दिवशी आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या एका महिन्यामध्ये तुम्हाला नेमकं काय शिकवायचं आहे, दुसऱ्या महिन्यामध्ये काय शिकवायचं आहे, तिसऱ्या महिन्यामध्ये काय शिकवायचं आहे. आणि हा जो मुलगा असेल तो आता एक दोन तीन महिने शिकत आहे तर त्याचं तो किती शिकलेला आहे हे सुद्धा तुम्हाला आता इव्हॅल्युएट करायचं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांचं जे आधी काम होतं तर त्याच्यामध्ये आता भर पडलेली आहे, कारण की राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने जी नवीन शैक्षणिक धोरण लागू केलेलं आहे त्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या एकतर अंमलबजावणीमध्ये आणि निकषानुसार जी नवीन सूत्र देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की मुलांना nursery, L K G, U K G जे असतं, बरोबर आहे की नाही, तर ते जे शिक्षण अगदी एखाद्या खाजगी संस्थेमध्ये मिळतं अगदी त्याच दर्जाचं शिक्षण आता अंगणवाडी सेविकाताईंना ह्या मुलांना द्यायचं आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी फार वाढलेली आहे. मग ते तुम्हाला इंग्रजीचं शिक्षण असेल, मराठीचं असेल, गणित असेल, त्याच्यानंतर जनरल नॉलेज असेल, हे जे छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांना व्यवस्थित विद्यार्थ्यांना तुम्हाला समजून सांगायच्या आहेत. आणि ह्या फक्त समजून सांगायच्या नाही आहेत तर त्यांच्याकडनं नंतर त्याचं मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशनसुद्धा करायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्या सगळ्या इतक्या सगळ्या बाबी ज्या आहेत अंगणवाडी सेविका त्यांना करायचं आहे. हे करत असताना अंगणवाडी मदतनीस ताईला असं वाटेल की याचं प्रशिक्षण मला मिळणार आहे की नाही, तर या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्या ज्या आहेत तर त्यामधल्या अंगणवाडी सेविका ताईंना हे प्रशिक्षण मिळणार आहे. ठीक आहे, मदतनीस ताईंना सुद्धा प्रशिक्षण मिळणार आहे. म्हणजे मुलांना कशा आणायचं, कशा पद्धतीने त्यांची देखरेख करायची, त्यांना पोषण आहार कशा पद्धतीने भरवायचा या संदर्भामधलं जे प्रशिक्षण आहे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. परंतु त्याच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत आत्तापर्यंत काही सूचना आलेल्या नाही आहेत. त्यामुळं अंगणवाडी सेविकाताईंचं प्रशिक्षण आता होईल, मदतनीस ताईंचं प्रशिक्षण नंतर होईल. पुढचा प्रश्न बघत आपण की प्रशिक्षण जर आपण झालो तर मग त्याचंसुद्धा तुम्हाला पेपर द्यावा लागणार आहे, ती ऑनलाईन टेस्ट होईल. आणि मग तुम्ही जो पेपर आहे तर तो जर पास झाला तर ठीक, जर नाही समजा तुम्हाला कमी मार्क्स पडले तर तो पेपर तुम्हाला पुन्हा एकदा देण्याचे चान्स आहेत. परंतु मला शंभर टक्के खात्री आहे की आपल्या ज्या बहिणी आहेत तर त्या हमखास या प्रशिक्षणाच्या ज्या परीक्षा आहेत तर त्याच्यामध्ये शंभर टक्के पासच होणार, एकही आमची बहीण फेल होणार नाही, कारण की त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ऐकतात, व्यवस्थित समजावून घेतात आणि मग ते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे देतील सुद्धा. याच्यामध्ये मला तरी काही एक शंका नाही आहे, तुमच्याही मनामध्ये शंका असायला नको. पुढचा प्रश्न आहे की जर समजा मदतनीस मुख्याध्यापक जे आहे, म्हणजे समजा आपली जी शाळा आहे आता अंगणवाडी जी आहे तर ते कोणत्या अंगणवाडी आता जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार ते आपण बघू. आता बघा, एखादी अंगणवाडी आहे ज्या अंगणवाडीला स्वतःची इमारत नाही, किंवा इमारत आहे परंतु ती पडक्या अवस्थेमध्ये आहे, जीर्ण अवस्थेमध्ये आहे आणि आता हिचं लोकेशन शिफ्ट करणं फार आवश्यक आहे, कारण की ही इमारत पडू शकते आणि मुलांच्या भवितव्याशी धोका होऊ शकते, बरोबर आहे की नाही, जर समजा मोडकळीस आलेली इमारत असेल तर. अशा परिस्थितीमध्ये किंवा अशा किंवा भाडेतत्वावरती असलेल्या सगळ्याच्या सगळ्या अंगणवाड्या बघा, मोडकळीस आलेल्या, भाडेतत्वावरती असलेल्या किंवा ज्यांना स्वतःची जागा नाही आहेत अशा सगळ्या अंगणवाडी जे आहेत तर त्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिफ्ट होणार आहेत. आणि जिल्हा परिषद शाळेची जी अतिरिक्त रूम असतील, बरोबर आहे, किंवा जी अतिरिक्त जागा असेल तर त्या ठिकाणी अंगणवाडी ही भरणार आहे. आता मग अनेकांना असं वाटलं की जर समजा अंगणवाडी ही जिल्हा परिषद शाळेला जोडल्या गेली तर मग यांचे मुख्य कोण राहतील, मुख्याध्यापक राहतील का, त्यांना मुख्याध्यापकांना रिपोर्टिंग करायचं आहे का, तर नाही, तुमच्या ज्या सुपरवायझर आहेत त्याच तुमच्यासाठी मेन बॉस असणार आहेत, त्यांचेच सर्व आदेश तुम्हाला पालन करायचे. त्याच्यामुळं मुख्याध्यापक जरी त्या शाळेचे हेड असतील तरीसुद्धा तुम्हाला तुम्हाला आणि त्यांचा कन्सल्ट राहणार नाही, तुम्हाला हे फक्त अंगणवाडी फिजिकली जे आहेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात, <clears throat> आधारशिला बालवाटिका म्हणजे नेमकं काय? तर आधारशिला बालवाटिका हा अभ्यासक्रम आहे जो राज्य शासनाने तयार केलेला आहे. म्हणजे राज्य शासनाच्या राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने हा तयार केलेला आहे, ज्याला आपण एस सी आर टी म्हणतो. एस सी आर टी हे महाराष्ट्रामध्ये सिलेबस तयार करण्याचं काम करते आणि मग हा जो सिलेबस जो तयार केलेला आहे तर तो तुम्हाला आता शिकवला जाईल सुरुवातीला आणि मग तुम्हाला तो मुलांना शिकवायचा आहे. आणि ह्याचं नाव अतिशय चांगलं ठेवलेलं आहे, आधारशिला बालवाटिका. ठीक आहे, म्हणजे हा काय basically it is a name of the curriculum that is framed by S C R T. S C R टीने तयार केलेल्या अभ्यासक्रमाचं एक तो सविस्तर असं नाव आहे. मग तीन ते सहा वर्ष वयोगटामधल्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला आता अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना हे सगळं काम करायचं आहे आणि त्यांना ते शिकवायचं आहे. हे करत असताना तुम्हाला जिओ टॅगिंगसुद्धा करायचं आहे. आता जिओ टॅगिंगबद्दल ज्या वेळेला प्रश्न आला समोर तर अनेक बहिणींच्या मनामध्ये भ्रम वाढला की अरे बापरे आता हे नवीन काय आहे. तर बहिणींनो बघा, जिओ टॅगिंग म्हणजे काय. आता समजा मी आहे, ठीक आहे, मी माझ्या घरामधून सध्या हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर मग समजा मला एखाद्या अधिकाऱ्याने विचारलं की मला महेशराव तुम्ही सांगा की सध्या तुम्ही कुठं आहात, तर मी काय करू शकतो, जिओ टॅगिंग करू शकतो. जिओ म्हणजे धरती आणि धरती टॅगिंग म्हणजे काय की एखाद्या ठिकाणी एका पृथ्वीच्या कुठल्याही पृष्ठभागावरती नेमकं तुम्ही एक्झॅक्ट कुठे आहात, बरोबर आहे की नाही, ते सांगणं म्हणजे जिओ टॅगिंग. एक्झॅक्ट लोकेशन सांगणं म्हणजे काय, जिओ टॅगिंग. मग आता तुमची शाळा जर समजा जिल्हा परिषदेला असते, म्हणजे माफ करा अंगणवाडी जर जिल्हा परिषदमध्ये असेल तर मग ते जिओ जिओ टॅगिंग होईल. जिओ टॅगिंग म्हणजे काय किंवा तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सांगेल अंगणवाडीचं की अंगणवाडी नेमकी कुठे आहे. आता तुम्हाला बहिणींना माहिती आहे अनेक अंगणवाड्यांमध्ये बोगस कारभारसुद्धा चालतो. अंगणवाडी राहते एका ठिकाणी, दाखवल्या जाते दुसऱ्या ठिकाणी, भरते तिसऱ्या ठिकाणी, चौथे ठिकाणचं इमारत आहे असं दाखवून पैसे काढले जातात, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणजे सगळ्याच ठिकाणी होत नाही परंतु बहुतांशी ठिकाणी असं होतं. त्याच्यामुळं काय केलं जातं की आता जिओ टॅगिंग होणार आहे, म्हणजे जिओ टॅगिंगमुळे एक्झॅक्ट लोकेशन जे आहे ते अंगणवाडीचं माहीत पडणार आहे आणि ती फार सोपी प्रोसेस असते. तुम्हाला एक ॲप्लिकेशन जी आहे आपली, एक तर ते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये होईल किंवा मग तुम्हाला एखादा लिंक दिल्या जाईल आणि त्या लिंकमधून ते तुम्हाला फक्त फोटो टाकायचा आहे. ठीक आहे, आपण मोबाईलमधनं फोटो काढू शकतो की बा ही आमची अंगणवाडी आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला खाली तिथे अक्षांश रेखांश लिहिलेलं जाईल, लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड, आणि मग तो जो आहे तो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोड केला की झालं काम.
अशी इतक्या सोप्या पद्धतीची ही सगळी प्रोसेस आहे, त्याच्यामुळे त्याचं काही कठीण नाही आहे. कधीपासून सुरू होणार आहे ही जिओ टॅगिंगची प्रोसेस? तर तुमची अंगणवाडी आता सुरू झाल्याच्या नंतर त्यानंतरच ही जिओ टॅगिंगची प्रोसेस होऊ शकते किंवा पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये याच्या संदर्भामधल्या सूचना ज्या तर त्या तुम्हाला दिल्या जाऊ शकतात. आता हे जे आपल्याला आधारशिला बालवाटिका विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे तर याचं मूल्यमापन कशा पद्धतीने होणार आहे आता त्याच्या संदर्भामध्ये जाणून घेऊयात. आता बघा, मूल्यमापनाचे विविध प्रकार असतील. एकतर ते आपल्याला काही पेपर देतील किंवा काही वर्कशीट देतील आणि ते सॉल्व्ह करायला सांगतील, बरोबर आहे. राज्य शासनाकडूनच येईल, कारण की केंद्र शासनसुद्धा आता याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे केंद्र शासन राज्य शासनाला सूचना देईल, राज्य शासनाच्या शिक्षण विभागाला सूचना मिळाल्याच्या नंतर मग ते महिला व बालकल्याण विकास विभागाकडे जाईल, मग त्या सूचना तिकडे आल्याच्यानंतर ते सुपरवायझरपर्यंत येतील आणि सुपरवायझर मग तुम्हाला सूचना देतील की तुम्हाला नेमकं विद्यार्थ्यांचं मूल्यमापन कशा पद्धतीनं करायचं आहे. होऊ शकते तुम्हाला पेपर देतील, वर्कशीट्स देतील, काही फॉर्म देतील भरायला आणि मग ते विद्यार्थी भरतील आणि मग त्यांचं मूल्यमापन तुम्हाला करायचं आहे आणि ह्या ह्या अध्ययन निष्पत्ती होतात अशा पद्धतीनं तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघूयात की राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेद्वारे जो आपल्याला जादुई पिटा पिटारा देण्यात येणार आहे त्या संदर्भामध्ये एकंदरीत काय, तर बहिणींनो बघा, जादुई पिटारा काय, तर हे एक तुम्हाला माहिती आहे की अंगणवाडीला आधीसुद्धा मुलांना शिकवण्यासाठी काही काही उप हे साधन साधनं यायचे, त्याला काय म्हणतात एज्युकेशनल एड्स म्हणजे आता इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात की शैक्षणिक साधनं, बरोबर आहे. म्हणजे त्या मनी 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 असलेल्या सुरुवातीला पाट्या मिळायच्या बघा आणि मग ते मुलं असे वर करायचे एक दोन तीन चार पाच, बरोबर आहे. किंवा एक असा राऊंड भेटायचा, त्याच्यामध्ये त्यांना ते छोटे छोटे राऊंड टाकायचे असायचे. जे तुम्हाला अंगणवाडीमध्ये मुलांना शिकवण्यासाठी जे जे काही मिळते ते असे सगळे ते टाकत राहायचे त्याच्यामध्ये. तर ह्याला एज्युकेशनल एड्स असं आपण म्हणतो आणि हे एज्युकेशनल टूल्स म्हणून तुम्हाला शिकवताना वापरायचे आहेत. म्हणजे त्याला जादुई पिटारा असं नाव दिलेलं आहे. जादुई पिटाऱ्यामध्ये मुलांना आवडतील, मुद्दा मुलांना सहजरित्या समजेल आणि तुम्ही विद्यार्थ्यांना सहजरित्या समजून सांगू शकाल आणि म्हणून मग त्यांचं संख्याज्ञान असेल किंवा इंग्रजी, मराठी, विज्ञान, भूगोल असे जे छोटे छोटे विषय आहेत की असं वाटते बा तीन ते सहा वर्षाच्या मुलाला किमान ह्या गोष्टी समजायला पाहिजेत. रंग कोणते आहेत, आकडे कोणते आहेत, त्याच्यानंतर वर्णाक्षरं नेमके कोणते आहेत, अ आ ई कशाला म्हणतात किंवा ते नेमकं कसे असतात, एक कसा दिसतो, दहा कसा दिसतो, पंधरा कसा दिसतो, हे अशा पद्धतीचे छोटे छोटे किंवा हा रंग कुठला कशा पद्धतीनं आहे, हे हे हा प्राणी कोणता आहे वगैरे वगैरे अशा ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्या आतापर्यंत आपण करत आलेलो आहोत तेच पुन्हा एकदा तुम्हाला समजून सांगण्यात येणार आहेत ह्या जादुरी जादुई पिटाराच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीनं मला जेवढं शक्य होतं मला साधारणतः मी दहा बारा प्रश्न लिहून घेतलेले होते. हे दहा प्रश्न दहा बारा प्रश्नांचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दिलेलं आहे. आता व्हिडिओ जवळपास बारा साडेबारा मिनिटांचा झालेला आहे, तर त्याच्यामुळं आता हा मी व्हिडिओ थांबतो. परंतु तुमच्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी प्रश्न असतीलच, ते तुम्ही सरळ कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला सांगा. आणि मी जर काही चुकीचं सांगितलं असेल तर तेही सांगा, म्हणजे मी ते करेक्ट करून सांगेल, म्हणजे चुकीची माहिती आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत जाणार नाही. बहिणींनो, आपल्या चॅनलला लाईक म्हणजे व्हिडिओला लाईक करू नका, चॅनलला शेअर करू नका, सबस्क्राईब करू नका, याच्या भानगडीत तुम्ही पडू नका.
ठीक आहे, परंतु माझी जर माहिती चुकीची असेल किंवा बरोबर असेल तर ती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, बाकी तुम्हा सर्व बहिणींचे खूप खूप आभार. थांबतो, धन्यवाद.